Mumbai महानगरपालिका निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आता सगळ्यांचं लक्ष एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे लागलं आहे. तो म्हणजे मुंबईचा पुढचा महापौर नेमकं कोणाचा? या निवडणुकीत भाजप आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची युती मोठ्या ताकदीनं पुढे आली आहे. दोन्ही पक्षांना मिळून बहुमताचा आकडा सहज पार करता आला आहे. मात्र तरीही युतीतून महापौर पद नेमकं कोणाला मिळणार यावरून भाजप आणि शिंदेंची शिवसेना यांच्यात आतूनच रस्सीखेच सुरू आहे. एकीकडे भाजपला वाटतं की राज्यात मुख्यमंत्रीपद भाजपकडे आहे, त्यामुळे देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईचा महापौर पदही भाजपकडे असायला हवं. तर दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेचा आग्रह असा आहे की शिवसेनेचा मूळ आधार मुंबई असल्यामुळे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या वारसदारामुळे मुंबईचा महापौर शिवसेनेकडेच असला पाहिजे. याच पार्श्वभूमीवर महायुतीतील दोन्ही पक्षांनी इतर पक्षांच्या नगरसेवकांकडे डोळा लावले आहेत. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांचा पाठिंबा मिळण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहे. राष्ट्रवादीचे काही नगरसेवक शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा देऊ शकतात अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. याच दरम्यान भाजपकडूनही वेगळी खेळी खेळली जात असल्याचं बोललं जाऊ लागलं आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्याशी संपर्क साधण्यात येत आहे आणि मनसे भाजपला महापौर पदासाठी पाठिंबा देऊ शकते अशा चर्चा सुरू झाल्या आहे. मनसेकडे संख्याबळ जरी मर्यादित असलं तरी मुंबईच्या राजकारणात मनसेची भूमिका नेहमीच निर्णायक ठरू शकते हे भाजपलाही माहिती आहे. मात्र या सर्व चर्चांना आज Raj Thackeray यांनी स्वतः पूर्णविराम दिला आहे. मुंबई महापालिका निवडणुकीनंतर आज मुंबईतील एम आय जी क्लबमध्ये मनसेची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत मुंबईतील निकाल, पुढील राजकीय भूमिका आणि पक्षाची दिशा यावर चर्चा झाली. बैठक संपल्यानंतर पत्रकारांनी थेट Raj Thackeray यांना प्रश्न विचारला, महापौर पदासाठी मनसे भाजपला पाठिंबा देणार असल्याची चर्चा आहे, यावर तुमचं मत म्हणणं काय आहे? यावर Raj Thackeray यांनी कोणतेही गोलमाल उत्तर न देता एका वाक्यात सगळं स्पष्ट केलं. Raj Thackeray म्हणाले, आम्ही भाजपला पाठिंबा देणार नाही, मी स्वतः सांगतोय. या वाक एका वाक्याने मनसे भाजपला पाठिंबा देणार या सरच्या सगळ्या चर्चांवर पूर्ण विराम लागला आहे. Raj Thackeray यांनी अतिशय स्पष्ट शब्दात आपली भूमिका मांडली असून मनसे या सत्ता कारणात भाजपच्या बाजूने उभा राहणार नाही हे आता उघड झालं आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांबाबतही मोठी चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादीचे नेते आणि आमदार नवाब मलिक यांनी मुंबईतील महापौर पदासाठी शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा देण्याची भूमिका घेतल्याची माहिती समोर येत आहे. जर राष्ट्रवादीचे नगरसेवक प्रत्यक्षात शिवसेनेला पाठिंबा देतात का, याकडे पुढील काही दिवसात सगळ्यांचं लक्ष असणार आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्याकडून महापौर पदासाठी जोरदार प्रयत्न सुरू असल्याचीही दिसत आहे. शिंदेच्या शिवसेनेने केवळ अडीच वर्ष नव्हे तर किमान सव्वा वर्षासाठी मुंबईचं महापौर पद आम्हालाच मिळायला हवं, अशी ठाम मागणी केल्याची माहिती समोर आली आहे. या मुद्द्यावर लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात अंतिम चर्चा होण्याची शक्यता आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर मुंबई महापालिकेचा निकाल जरी स्पष्ट असला तरी महापौर पदाचा सस्पेन्स अजूनही कायम आहे. मनसेने भाजपला पाठिंबा नाकारला आहे. राष्ट्रवादीची भूमिका अजून पूर्णपणे स्पष्ट व्हायची आहे आणि भाजप शिवसेना यांच्यातील अंतर्गत तडजोडीवरच शेवटी मुंबईचा महापौर ठरणार आहे. पुढील काही दिवसात मुंबईच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता असून महापौर पदाची ही लढाई केवळ आकड्याची नाही तर राजकीय प्रतिष्ठेची आणि वर्चस्वाची लढाई ठरणार आहे. तर मुंबईचा महापौर तुमच्या मते कोणत्या पक्षाचा झाला पाहिजे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.